हॅलो फ्रेंड, स्वागत आहे आपल्या Foodworldमध्ये. तर आज आपण खूप स्पेशल अशी recipe बनवणार आहोत. तर आजच्या या रेसिपीमध्ये खूप स्पेशल असं असणार आहे. तर आज आपण बनवणार आहोत भरली वांगी. तर या ठिकाणी बघू शकता आपण वांगी घेतलेली आहेत, मध्यम आकाराचे घेतलेले आहेत, काटेरी वांगी जी आहे ती या ठिकाणी आज आपण घेतलेली आहेत. तर भरली वांगीची चमचमीत अशी ही दुपारच्या जेवणासाठीची recipe जी आहे ती आज आपण या ठिकाणी बनवणार आहोत. तर या ठिकाणी बघू शकता पाव किलो या प्रमाणामध्ये ही वांगी घेतलेली आहेत आणि साहित्य बघू शकता त्यासोबत आपण काय काय घेतलेलं आहे. तर त्यामध्ये आपण इथे पाव वाटी जे आहे ते शेंगदाणे घेतलेले आहेत, अर्धी वाटी सुकं खोबरं आहे, किसलेलं सुकं खोबरं जे आहे ते या ठिकाणी आपण घेतलेलं आहे, आलं लसूण कोथिंबीरसुद्धा या ठिकाणी आपण घेतलेली आहे आणि त्यासोबतच यामध्ये आपण घेतलेले आहेत सफेद तीळ. तर सफेद तीळचं प्रमाण जे आहे ते एक टेबलस्पून आपण या ठिकाणी घेतलेलं आहे आणि एक मध्यम आकाराचा कांदा जो आहे तो बारीक चिरून या ठिकाणी आपण घेतलेला आहे. तर हे या सर्व साहित्यांचं प्रमाण जे आहे ते खाली डिस्क्रिप्शनमध्ये दिलेलं आहे, नक्की चेक करा. तर आज आपण भरली वांग्याची चमचमीत अशी भरली वांगी जी आहे ते आज आपण बनवणार आहोत. अगदी आगळ्या वेगळ्या पद्धतीमध्ये आजची ही भाजी जी असणार आहे आणि वेगळ्या अशा भांड्यामध्ये जी आहे ते आज आपण बनवणार आहोत. तर या ठिकाणी बघू शकता आपण मातीचं भांडं घेतलेलं आहे. तर तुम्ही कोणत्याही भांड्यामध्ये जी आहे ती भरली वांगी जी आहे ती या ठिकाणी करू शकता. पण आजची खूप स्पेशल अशी ही recipe असणार आहे, खूप स्पेशल अशी ही भाजीची recipe जी आहे ती आज आपण बनवणार आहोत. तर या ठिकाणी बघू शकता काळ्या रंगाचं जे आहे ते आपण मातीचं भांडं घेतलेलं आहे. एका तव्यामध्ये जे आहेत ते आपण शेंगदाणे जे आहे ते खरपूस असे भाजून घेणार आहोत. तर तवा आपल्याला मध्यम असं गरम करून घ्यायचा आहे आणि शेंगदाणेसुद्धा आपल्याला छान असे कुरकुरीत होईपर्यंत जे आहेत ते भाजून घ्यायचे आहेत. तर बघू शकता हलकासा कलर चेंज होईपर्यंत शेंगदाणे जे आहेत ते आपण या ठिकाणी भाजून घेतलेले आहेत आणि त्याच तव्यामध्ये आपल्याला अर्धी वाटी या प्रमा प्रमाणामध्ये सुकं खोबरं आहे ते सुद्धा आपल्याला फ्राय करून घ्यायचं आहे आणि त्यामध्ये आपण दोन ते तीन तीन थेंब जे आहेत ते या ठिकाणी तेलाचे टाकलेले आहेत आणि पुन्हा एकदा जे आहे ते आपण सर्व साहित्य जे आहे खरपूस असं भाजून घेतलेलं आहे आणि त्यामध्येच आपल्याला इथे एक टेबलस्पून सफेद तीळ टा टाकायचे आहेत. हलकासा त्याचा कलर चेंज होईपर्यंत तीळसुद्धा या ठिकाणी आपण भाजून घेणार आहोत. तर हे तिन्ही साहित्य जे आहे ते आपण खरपूस असे तेलामध्ये जे आहेत ते भाजून घेतलेले आहेत. तर बघू शकता हलकासा त्याचा कलर चेंज झालेला आहे, गोल्डन ब्राऊन कलर येईपर्यंत हे सर्व साहित्य जे आहे ते आपण या ठिकाणी भाजून घेतलेलं आहे. तर सर्व साहित्य जे आहे ते आपण एका डिशमध्ये जे आहे ते काढून घेणार आहोत आणि करणार आहोत आपण आपली पुढची तयारी.
तर या ठिकाणी बघू शकता आठ ते दहा लसूण पाकळ्या घेतलेल्या आहेत, अर्धा इंच आल्याचा तुकडा घेतलेला आहे आणि त्यासोबतच या ठिकाणी आपण थोडीशी कोथिंबीर घेतलेली आहे. तर हे सर्व साहित्य जे आहे ते आपल्याला मिक्सरमध्ये बारीक करून घ्यायचं आहे. तर थोडंसं थंड झाल्याच्या नंतर हे सर्व साहित्य जे आहे ते आपण मिक्सरला फिरवून घेणार आहोत. तर बघू शकता थोडं थोडं करून हे सर्व साहित्य जे आहे ते आपल्याला बारीक करून घ्यायचं आहे. तर इथे बघू शकता आपण दोन भागामध्ये जे आहे ते डिवाइड केलेलं आहे. मिक्सरच्या भांड्यामध्ये पाणी न टाकता सुरुवातीला जे आहे ते आपण फिरवून घेतलेलं आहे. अगदी या पद्धतीमध्ये फिरवून घ्यायचं आहे आणि त्यानंतर उरलेलं जे साहित्य जे आहे ते आपल्याला यामध्ये टाकायचं आहे आणि त्यासोबतच यामध्ये आपण दोन ते तीन टेबलस्पून या प्रमाणामध्ये पाणी टाकलेलं आहे. तर साध्या पाण्याचा वापर जो आहे तो या ठिकाणी आपण केलेला आहे. आणि ते बघू शकता छान अशी आपली छानसं असं आपलं वाटण जे आहे त्या ठिकाणी तयार झालेलं आहे. तर पाण्याचा वापर करताना आपण कमीत कमी पाण्यामध्ये हे वाटण जे आहे ते आपल्याला या ठिकाणी तयार करून घ्यायचं आहे. तर बघू शकता अगदी आपण दोन ते तीन टेबलस्पून पाणी जे आहे ते यामध्ये टाकलं होतं आणि यामध्ये मिक्सरच्या भांड्यामध्ये आपल्याला पुन्हा एकदा थोडंसं पाणी टाकायचं आहे. तर हे वाटणाचं पाणी जे आहे ते आपण भाजीमध्ये वापरणार आहोत. तर इथे बघू शकता आपलं वाटण जे आहे ते आपण घेतलेलं आहे, काही मसाले घेतलेले आहेत. तर यामध्ये मालवणी मसाला घेतलेला आहे, दीड टेबलस्पून लाल तिखट, गरम मसाला, धने जिरे पावडर, हळद पावडर, त्यासोबतच काश्मीरी लाल तिखट जे आहे ती यामध्ये आपण घेतलेली आहे. तर बघू शकता हे सर्व मसाले जे आहेत ते यामध्ये वापरलेले आहे. चवीनुसार मीठ टाकायचं आहे आणि सर्व मसाले जे आहेत ते आपल्याला मिक्स करून घ्यायचे आहेत, एकजीव करून घ्यायचे आहे. तर या सर्व मसाल्यांचं प्रमाण जे आहे ते खाली डिस्क्रिप्शनमध्ये दिलेलं आहे, तर नक्की चेक करा. तर इथे बघू शकता पाव किलो या प्रमाणामध्ये आपण वांगी घेतलेली, भरपूर असं पाणी टाकायचं आहे आणि त्यानंतर त्यामध्ये आपण टाकलेलं आहे थोडंसं मीठ. तर मीठ टाकून हे वांगी जे आहेत ती स्वच्छ अशी आपल्याला या ठिकाणी धुवून घ्यायची आहे. तर बघू शकता वांगी जी आहे ती या ठिकाणी आपण स्वच्छ अशी धुवून घेतलेली आहेत. अगदी दोन ते तीन पाण्यामध्ये वांगी जी आहेत स्वच्छ धुवून झाल्याच्या नंतर आता आपण करणार आहोत भाजीची तयारी. तर या ठिकाणी बघू शकता वांगी घेतलेली आहेत. तर वांगीचा देठाकडचा भाग जो आहे तो या ठिकाणी आपल्याला काढून घ्यायचा आहे आणि त्यासोबतच काटेरी भाग जो असतो तो सुद्धा या ठिकाणी आपण काढून घेणार आहोत. तर बघू शकता अगदी या पद्धतीमध्ये भाजी जी आहे ते आपल्याला या ठिकाणी आपण करून घेणार आहोत. तर काटेरी भाग आणि वरचा देठाकडचा भाग जो आहे तो या ठिकाणी आपण काढून घेतलेला आहे आणि त्यासोबतच या ठिकाणी मध्यभागी अशी चीर देऊन चीर द्यायची आहे आणि छान तिचे असे चार भाग जे आहेत त्या ठिकाणी आपण करून घेणार आहोत. तर भरली वांगी करताना अगदी या पद्धतीमध्ये वांगी जी आहे ते आपल्याला काप करून घ्यायचे आहे. छान असं त्याला आकार द्यायचा आहे. चार फोडी ज्या आहेत त्या ठिकाणी आपण करून घेतलेल्या आहेत.
आणि एक एक करून सर्व वांगी जे आहेत अगदी याच पद्धतीमध्ये जे आहे ते आपण करून घेणार आहोत. तर पाणी जे आहे वांगी जी आहे ती या या ठिकाणी आपण थोड्या मिठाच्या पाण्यात ठेवलेली, त्यामुळे या ठिकाणी वांगी जी आहे ती या ठिकाणी काळी पडलेली नाही आहे. तर आता आपण भाजीची तयारी जी आहे ती करणार आहोत. तर या ठिकाणी बघू शकता वाटण जे आहे ते आपण करून घेतलेलं, जो मसाला जो आहे तो या ठिकाणी आपण करून घेतलेला, तो मसाला जो आहे तो या वांग्यामध्ये आपल्याला अगदी या पद्धतीमध्ये खालपर्यंत जो आहे वांग्याच्या आतमध्ये म्हणजे देठापर्यंत जो जितकं शक्य होईल तितका हा मसाला जो आहे तो आपण या ठिकाणी भरून घेणार आहोत. तर बघू शकता अगदी या पद्धतीमध्ये वांगी जी आहे ती आपल्याला भरून घ्यायची आहेत. भरली वांगी करताना अगदी या पद्धतीमध्ये ही वांगी जी आहे ते आपल्याला करायची आहेत आणि एक एक करून ही वांगी जी आहे ती आपण तयार करून घेणार आहोत. तर बघू शकता एक एक करून आपली ही वांगीसुद्धा आपण या ठिकाणी मसाला जो आहे तो भरून घेतलेला आहे. आणि आता आपण करणार आहोत भाजीची तयारी. अगदी मातीच्या भांड्यामध्ये झणझणीत चमचमीत अशी होणारी भरली वांगीची भाजी जी आहे ती आज आपण बनवणार आहोत. तर इथे बघू शकता अर्धी वाटी या प्रमाणामध्ये आपण तेल घेतलेलं आहे आणि तेल गरम झाल्याच्या नंतर त्यामध्ये आपल्याला टाकायचे आहेत लसूण पाकळी. चार ते पाच या ठिकाणी लसूण पाकळ्या ज्या आहेत त्या ठेचून घेतलेल्या त्या आपण यामध्ये टाकलेल्या आहेत. आणि त्यानंतर आपण टाकायचा आहे त्यामध्ये एक मध्यम आकाराचा बारीक चिरलेला कांदा जो आहे तो टाकायचा आहे. कांद्याचा कलर हलकासा रंग जो आहे तो चेंज झाला की त्यामध्ये आपल्याला वांगी जी आहेत ती टाकायची आहे. तर या ठिकाणी बघू शकता आपण पाव किलो या प्रमाणामध्ये जी वांगी जी आहेत ती घेतलेली आहेत. अगदी योग्य प्रमाणबद्ध अशा पद्धतीमध्ये आपण आजची ही भरली वांगीची recipe जी आहे ती आज या ठिकाणी आपण बनवलेली आहे. तर अगदी दोन ते तीन मिनटं वांगी जी आहे ती तेलामध्ये आपण परून परतून घेणार आहोत आणि दोन मिनटासाठी आपण जे आहे ते झाकण ठेवलं होतं. झाकण ठेवून छान अशी वाफ काढून घ्यायची आहे. तर बघू शकता अगदी या पद्धतीमध्ये जी आहे ती भाजी जी आहे ती आपण बनवलेली आहे. आणि त्यानंतर आपल्याला मसाल्याचं जे पाणी आहे जे आपण मिक्सरच्या भांड्यामध्ये पाणी टाकलं होतं आणि जे भा जे पाणी जे आहे ते उरलं होतं त्याच पाण्यामध्ये ही भाजी जी आहे ते आपल्याला या ठिकाणी शिजवून घ्यायची आहे. तर बघू शकता यामध्ये आपण पाणी टाकलेलं आहे थोडंसं आणि त्यानंतर पुन्हा एकदा झाकण ठेवून तीन ते चार मिनटासाठी भाजी जी आहे ती वाफून घेणार आहोत. आणि एकीकडे भाजी होते तोपर्यंत या ठिकाणी शेंगदाणे जे आहे ते आपल्याला जाडसर असे या ठिकाणी भरड काढून घ्यायचे आहे. तर इथे दोन टेबलस्पून या प्रमाणामध्ये आपण शेंगदाणे घेतले होते आणि शेंगदाण्याची जाडसर अशी भरड जी आहे ती या ठिकाणी आपण काढून घेतलेली आहे. तर बघू शकता आपली भरड जी आहे ती या ठिकाणी तयार झालेली आहे आणि भाजीसुद्धा आपली बऱ्या प्रमाणामध्ये या ठिकाणी शिजली गेलेली आहे आणि पुन्हा एकदा पाच मिनिटांसाठी आपण वाफ काढून घेणार आहोत. अवघी दहा ते बारा मिनिटांमध्ये तयार होणारी भरली वांग्याची ही भाजी जी आहे ती आज आपण बनवलेली आहे. भरपूर अशी कोथिंबीर टाकून भाजी जी आहे ती आपण शिजवून घेणार आहोत आणि त्यासोबतच आपल्याला यामध्ये दाण्याचा कूटसुद्धा या ठिकाणी टाकायचा आहे. तर दाण्याचा कूट हा पूर्णपणे ऑप्शनल ऑप्शनल आहे, नाही घातला तरी देखील चालेल, पण दाण्याचा कूट टाकल्यामुळे खूप छान असा आस्वाद जो स्वाद जो असतो, जी चव असते ती भाजीला खूप छान येते. म्हणून या ठिकाणी आपण भाजी जी आहे ती शिजत आली की त्यामध्ये आपण वरतून जो आहे तो दाण्याचा कूट जो आहे तो यामध्ये आपण टाकलेला आहे. तर बघू शकता आपली मातीच्या भांड्यातील चमचमीत अशी भरली वांगीची ही भाजी जी आहे ती तयार होत आलेली आहे आणि भरपूर अशी कोथिंबीर टाकून जी भाजी जी आहे ती आपण सर्व करणार आहोत. तर आजची ही recipe तुम्हाला कशी वाटली नक्की कमेंट करून सांगा. व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. नवीन असाल तर नक्की सबस्क्राईब करा. Thanks for watching. आणि अशा पद्धतीमध्ये तयार झालेली आहे आपली मातीच्या भांड्यातील स्पेशल अशी भरली वांगीची चमचमीत अशी recipe. Thanks for watching.